बॉलिवूड अभिनेत्री शिल्पा शेट्टी कायमच चर्चेत असल्याचं पाहायला मिळतं. नव्वदच्या दशकात अभिनयाने प्रेक्षकांच्या मनावर राज्य करणारी शिल्पा शेट्टी आजही तितकीच लोकप्रिय आहे. अठ्ठेचाळीसाव्या वर्षीही शिल्पा शेट्टी तिच्या फिटनेसकडे विशेष लक्ष देताना दिसते. शिल्पा सोशल मीडियावरही प्रचंड सक्रिय असल्याचं पाहायला मिळतं. नुकताच तिने Instagramवर एक व्हिडिओ शेअर केला आहे. या व्हिडिओने सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं आहे. शिल्पा सोशल मीडियावरून नवीन प्रोजेक्ट बरोबरच वैयक्तिक आयुष्यातील अनेक अपडेट्सही शेअर करताना दिसते. सध्या तिच्या अशाच एका व्हिडिओची चर्चा रंगली आहे. शिल्पा शेट्टीने तिच्या Instagramवरून एक व्हिडिओ शेअर केला आहे. या व्हिडिओत ती जात्यावर दळण दळताना दिसत आहे. शिल्पा शेट्टी जात्यावर दळण दळताना पाहून चाहतेही थक्क झाले आहेत. या व्हिडिओवर कमेंट्स करत शिल्पावर चाहत्यांनी कौतुकाचा वर्षाव केला आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.